माझी. थोरपणा इथं येऊन आम्हाला सोडावा लागतो. या मंदिरामध्ये येऊन, या सत्संगामध्ये येऊन आम्हाला लहान व्हावं लागतं. लहानपणा देगा देवा मुंगी साखरेचा रवा. लहान व्हावं तिथं येऊन. तो पाटील असं थोडा, मग एक दिवस काय झालं, त्यांनी विचार केला, पत्नीला सांगितलं, अगं मला असं वाटतं खूप दिवस झाले हरभऱ्याची उसळच नाही केली, हरभऱ्याची उसळ बनव. मग पत्नीनं ते हरभरे वगैरे भिजवले, पाण्यामध्ये भिजवले, चांगल्या प्रकारचे पाण्यामध्ये रात्रभर भिजवले, बाकीचे हरभरे सगळे भिजले आणि तो हरभरा एक तसाच बाहेर आला. मग त्याला पत्नी म्हणली, अहो तो हरभरा भिजला नाही, भिजला नाही. अहंकार बघा किती असतो माणसाला, कस काय भिजला नाही तो? तू आता असं कर, ते जातं आण, त्या जात्यामध्ये त्याला टाक. पत्नीने जातं घेतलं, त्या जात्यामध्ये एकच हरभरा त्याच्यामध्ये टाकला. जात्यामध्ये फिरवायला लागले, दळायला लागले, हरभरा काही तो फुटला नाही, तो हरभरा तसाच बाहेर आला. त्याला असा राग आला, मी इकडचा PSI तिकडे टाकला, तिकडचे आमदार इकडे टाकले, इकडचे खासदार तिकडे टाकले, सगळं गाव मला घाबरतं आणि हरभरा. राग आला.
हॅलो.
आता खूप वेळ झाला, तो हरभरा तसाच बाहेर परत आला.
नाही नाही.
मग आणि ते मिक्सर घेतलं, पत्नीला सांगितलं, अगं तू आता असं कर, ह्यो हरभरा त्या मिक्सर मध्ये टाक, स्वतंत्र टाक, एकट्याला टाक, त्याला चांगलं त्यामध्ये बारीक कर.
दोन. लांबच नाही बोल. हो.
अहंकार बघा माणसाचा, काय गरज आहे एवढा ते हे करायचं, पण नाही मी पाटील आहे ना, अहंकार येतो माणसाला.
पाण्याला पाण्याला. पाण्याला पाण्याला.
तो हरभरा त्या मिक्सर मध्ये टाकला, फिरायला लागला, खूप फिरला, पण हरभरा बाहेर आला.
नाही. ऑलरेडी नाही मी कधी. नाही.
आता याला असा राग आला, माझ्या शेतातला हरभरा मी भिजू घातला रात्री तरी तो तसाच भिजला नाही, कुकरमध्ये टाकलं तरी तो शिजला नाही, जात्यामध्ये टाकलं तरी तो फुटला नाही, मिक्सरमध्ये टाकलं तरी तो फुटला नाही. असा राग आला आणि तो हरभरा घेतला, पत्नीला सांग आण इकडं माझ्याकडं. त्या हरभरा हातामध्ये घेतला, त्या रागा रागाने बघितलं, असा हरभराकडे बघितलं, अरे हरभरड्या, असा राग आला त्याला. आणि रागा रागामध्ये तो हरभरा खाऊन घेतला, पाणी पिऊन घेतलं.
अहंकार, मी अहंकार तुम्हाला सांगतोय, आम्हाला इथं अहंकार सोडावा लागतो. या सत्संगामध्ये आम्हाला अहंकार सोडणं महत्वाचं आहे. आला, पाणी पिलं, हरभरा पोटामध्ये गेला आणि रोज 5 वाजता लांब जायचा. त्याला राग आला. पत्नीला सांगितलं, कोणाला सांगू नको मी तो हरभरा खाल्ला म्हणून. पत्नी उठली सकाळी, झाडझूड करायला लागली अंगणामध्ये. तिला ते दिसलं. ती कायद्याच्या भाषेत बोलायला लागली. ती म्हणते, कहो तुम्ही रोज 2 किलोमीटर जातात म्हणे, आज सकाळी इथेच बसलात म्हणे, काय पुरावा? आता कायद्याची भाषा आपण बोलतो, सांग तुझ्याकडे काय पुरावा? पत्नी म्हणाली, तो हरभरा तसाच बाहेर आला. म्हणजे आम्हाला अहंकार सोडावा लागतो. खऱ्या अर्थानं या सत्संगामध्ये पानेऱ्याची जी मंडळी आहे त्यांचा उद्देश हाच आहे की आपलं महानुभाव संप्रदायाचं तत्वज्ञान हे तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे. आपले मलकापूरचे साहेब असतील, आपले बोदवडचे साहेब असतील, सर्वांचा हेतू एकच आहे. त्या साधू मंडळींचा तोच हेतू आहे की आमचं मानव संप्रदाय हा प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे, तळागाळापर्यंत ज्ञान समजलं पाहिजे. जीव काय, देवता काय, प्रपंच काय आणि परमेश्वर काय हे समजलं पाहिजे. ह्याच्यासाठी तर हा सत्संग घ्यावा लागतो. आणि तेच आपल्या या श्रीकृष्ण मंदिर येथील सर्व जे ग्रामस्थ असतील, जे उपदेशी असतील, त्यांचा हेतू हाच होता की इथे येऊन या मंडळींना काहीतरी ज्ञानदान झालं पाहिजे. ज्ञानदानाच्या सोबत अन्नदानही घडलं पाहिजे, हाच हेतू असतो. आणि म्हणून आम्हाला या कार्यक्रमामध्ये मुलं घडले पाहिजे. आज व्यसनात मुलांना व्यसन लागलं, कोणाला गुटख्याचं व्यसन लागलं, कोणाला तंबाखूचं व्यसन लागलं, कोणाला दारूचं व्यसन लागलं. आज आपण पाहतो जगामध्ये आपल्या जम्मू काश्मीरचा जो प्रसंग आपल्या डोळ्यासमोर होतो, पाकिस्तानचा ज्या लोकांनी, दहशतवाद्यांनी आपल्या या महाराष्ट्रातल्या, या भारतातल्या पर्यटकांना काय केलं, गोळ्या घालून मारल्या. हे ताजं ह्या डोळ्यासमोरच्या गोष्टी आपल्या समोर 5 दिवसापूर्वी घडलेली घटना आहे. त्या दहशतवाद्यांनी अचानक हल्ला केला, भ्याड हल्ला केला आपल्यावरती.
हे घडण्याचं कारण एक, त्यांना कधी मंदिरामध्ये गेले नाही. ते दहशतवादी आहे, त्यांना काय माहिती मंदिर काय, देव काय, साधू काय, पर्यटन काय, काही कळत नाही. त्यांच्या समोर फक्त एकच.